गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. भडगाव शेतकरी सहकारी संघाच्या अध्यक्षपदाची सूत्रे शिवसेनेचे भैय्यासाहेब पाटील यांनी स्वीकारली. भडगाव शेतकरी सहकारी संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष भैय्यासाहेब पाटील यांनी अध्यक्षपदाचा पदभार घेण्यापूर्वी आपल्या निवासस्थानी सर्वप्रथम आईचे आशीर्वाद घेऊन तसेच श्रद्धास्थान असलेल्या श्री साईबाबा यांच्या चरणी नतमस्तक झाले व नवनियुक्त शेतकरी सहकारी संघाच्या अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली आहेत. पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नुकत्याच झालेल्या भडगाव शेतकरी सहकारी संघ अध्यक्ष व उपाध्यक्ष निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे भैय्यासाहेब पाटील यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली असून त्यांनी शेतकरी सहकारी संघाच्या अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून खते, बियाणे, औषधी याचा पुरवठा मुबलक प्रमाणात करणार असून कुठल्याही शेतकऱ्याला यापासून वंचित राहू देणार नाही, यासाठी दक्षता घेणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. भडगाव शेतकरी सहकारी संघाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न त्वरित मार्गी कसे लावता येईल यासाठी प्रयत्न करणार असून पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाने तसेच शेतकरी सहकारी संघाचे उपाध्यक्ष व सर्व संचालक मंडळांच्या सहकार्याने शेतकरी सहकारी संघाचे कामकाज चांगल्या पद्धतीने करणार असल्याचे यावेळी नवनियुक्त अध्यक्ष भैय्यासाहेब पाटील यांनी बोलताना सांगितले. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112, Bhadgaon.
कालच आपल्या भडगाव तालुका शेतकरी सहकारी संघाच्या प्रेसिडेंट म्हणून माझी नियुक्त झाली. मनापासून मी सर्व संचालकांचे, सर्व शेतकरी सभासदांचे मनापासून आभार मानतो. तसेच आमचे कार्यसम्राट आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आमचं पॅनल निवडून आलं आहे, त्या पॅनलच्या सर्व संचालकांना सगळ्यांना विश्वासात घेऊन आप्पासाहेबांनी जे जे वेळोवेळी शब्द दिले त्या त्या पद्धतीने आमच्या सगळ्यांना तो काही कार्यकाळ दिला आहे, त्या पद्धतीने सगळ्यांनी वेळेवर जी काही प्रक्रिया आहे, राजीनामा, नवीन नियुक्त्या वगैरे या सगळ्या आप्पासाहेबांच्या नेतृत्वाखाली वेळोवेळी सगळ्यांनी केल्या. त्यामुळे आपल्या सगळ्या संचालकांचे मनापासून मी पुनश्च आभार मानतो. आणि आदरणीय कार्यसम्राट आमदार आप्पासाहेबांनी ज्या काही आपल्या सूचना केल्या आहेत चेअरमन निवडीनंतर, तर त्या सूचनाचं तंतोतंत पालन करून एक चांगलं काम, एक आदर्श काम आप्पासाहेबांना अभिमान वाटेल आणि शेतकऱ्यांना देखील अभिमान वाटेल असं चांगलं काम आमच्या शेतकरी संघामार्फत आम्ही निश्चितच करू हे आपल्याला ग्वाही देतो. आणि शेतकऱ्यांसाठी जे काही आमचे पाचोरा मार्केटला आडत दुकान आहे, भडगाव शेतकरी संघाचं रासायनिक खते, बी बियाणे, भडगावला रासायनिक खतांचं केंद्र उपलब्ध झालेलं आहे. त्या ठिकाणी आप्पासाहेबांनी त्या दिवशी सूचित केलं आहे की आपण कुठल्याही शेतकऱ्यांना रासायनिक खते, बी बियाणे कुठल्याही संदर्भात काही असेल, पेस्टिसाईड असतील, कुठल्याही शेतकऱ्यांना कमी पडणार नाही. त्यासाठी आपण वरिष्ठांशी बोलून शेतकी संघाला जेवढा जास्त कोठा मिळवता येईल तेवढा आपण मिळवून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपल्या शेतकी संघाचा माल पोचवायला बांधील राहू. आणि त्या पद्धतीने आमचे मॅनेजर आदरणीय सुरेश आबा पाटील हे देखील कार्यतत्पर आहेत. त्यांनी देखील चांगलं कामकाज मागच्या काळातही बघितलं, आताही ते कामकाज चांगलं करत आहेत. आणि हे सगळं आमचं संचालक मंडळ आदरणीय आप्पासाहेब नेतृत्वाखाली चांगलं काम करण्याचं आम्ही एक 15 वर्षापासून जवळपास आपला पायंडा आहे की चांगलं काम करत आहोत. शेतकी संघ आज जळगाव जिल्ह्यातला आपला शेतकी संघ आज एक नंबर स्थानावर काम करीत आहोत आणि चांगलं उत्पन्न आहे. नवीन नवीन काहीतरी संकल्पना आप्पासाहेबांनी सुचवल्या आहे. हे उदाहरणार्थ पाचोरा जे आपलं आडत दुकान आहे मार्केटला, तसंच एक भडगावला सब मार्केट आहे, त्या ठिकाणी देखील आडत दुकान सुरू करण्याच्या सूचना आप्पांनी केल्या आहे. त्या सूचनेनुसार येत्या काळात लवकरच आम्ही शेतकऱ्यांसाठी एक आडत दुकानाचं भडगाव येथे शुभारंभ करून त्या ठिकाणीसुद्धा भडगाव तालुक्याचा शेतकरी, जो काही शेतकरी चाळीसगाव, पारोळा वगैरे या ठिकाणी मार्केटमध्ये माल विकण्यासाठी जातात, त्यांना खर्च जास्तीचा येतो, त्यांना पाचोऱ्याला जावं लागतं, यांचा जो खर्च कमी व्हावा आणि त्यांना जागेवरच आपल्याला त्या माल भावामध्ये माल विक्री व्हावा अशा दृष्टिकोन आप्पासाहेबांची जी संकल्पना आहे त्यानुसार आम्ही लवकरच केंद्र सुरू करणार आहोत. त्या ठिकाणी सगळ्या तालुक्यातला शेतकऱ्यांचा सगळा जे काही माल आहे तो आडत दुकानाच्या माध्यमातून सर्व माल चांगल्या भावामध्ये खरेदी केला जाईल. हे देखील एक चांगलं काम आपलं करण्याचं उद्दिष्ट आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जवळपास 7 ते 8 वर्षापासून आदरणीय किशोरआप्पा यांचं, आप्पासाहेबांचं व्हिजन आहे की या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठी जरी करत असलो, माल खरेदी वगैरे रासायनिक खतं हे करत असताना त्याला काहीतरी पुढे उद्योग व्यवसाय मिळावा या दृष्टिकोनातून आपल्या शेतकी संघाची बऱ्यापैकी जागा उपलब्ध आहे. त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल, काही काही नवीन नवीन काही नाविन्यपूर्ण काही स्किल डेव्हलपमेंटच्या काही याच्या माध्यमातून काही करता येईल. त्या संदर्भात असं काही संकुल वगैरे करून त्या ठिकाणी गाडी तयार करायचे, त्या ठिकाणी बेरोजगारांना एक उद्योग निर्माण होईल अशा तत्वावर, BOT तत्वावर वगैरे अशा त्या पद्धतीने त्यांना देऊन त्यांना रोजगार निर्माण करण्याचं काम आगामी काळात करण्याचा आप्पांचा संकल्प जो आहे तो पूर्ण करण्याचा निश्चित आम्ही काम करू. आणि आमच्यासोबत सर्व संचालक मंडळ देखील आम्हाला त्या ठिकाणी सर्व संचालक मंडळ एकत्र येऊन सगळेजण एका विचाराने एक सोबत सगळे जाऊन सोबत राहून चांगल्या पद्धतीने काम करण्याचा निश्चित पायंडा ठेवू. आणि तसंच बँकेचा अर्थसहाय्यासाठी आमचे माजी चेअरमन आदरणीय नानासाहेब प्रतापराव पाटील यांचं देखील मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी आहेच. आणि आप्पा देखील बँकेत तयार असल्यामुळे फंडिंगच्या संदर्भात देखील आप्पांची मदत घेऊन, नानासाहेबांची मदत घेऊन चांगले संकुल बांधून एक चांगला शेतकी संघ, आदर्श शेतकी संघ जिल्ह्यामधला निर्माण करण्याचं काम येत्या काळात मला आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. हेच आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.